मी त्यातले शंभर टक्केपैकी दहा लोक दहा टक्केच लोक मराठी पाहतो.
बरं.
नव्वद टक्के लोक ही बाहेरचे आहेत आणि मला त्यांच्यासोबत काम करावं लागतं. स्टार्टला गरिबीची परिस्थिती असल्यामुळं आता पाचवीला असताना वडील एक्सपायर झाले माझे. आईला रोजगार करायला लागला असल्यामुळं शिक्षण पण घेता आलं नाही फारसं. बारा हजार रुपये सॅलरी होती मला स्टार्टला. दहा वर्षाचा कालावधी होता ना, तो एवढा बिकाटीचा होता की घरी खायला अन्न नसायचं.
हं.
फादरचं लोन होतं, लोनमुळं घरावरती दोन वेळा जप्ती पण आलेली. धंद्यासाठी पैशाची गरज अजिबात नाही लागत, धंद्यासाठी लागतं ते डोकं लागतं. धंद्यासाठी पैशाची गरजच भासत नाही, लागती मानसिक.
मानसिक.
आपले जे वय आहे ते अठरा ते मिनिमम माझ्या मते चोवीस पंचवीस वर्ष आहे ना, हा संघर्षाचा कालावधी आहे.
हा, म्हणजे जितका अ, नमस्कार. अ, तुम्ही मला बघितलं आहे, मी आता आलो आहे कोल्ड स्टोरेजमधून. मी सध्या सानपाड्याच्या ए पी एम सी मार्केटमध्ये आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी इथे नेमकं काय करतो आहे. आज अ, एक विशेष मुलाखत घ्यायला मी इथे आलो आहे. खरं तर विक्रम या तरुण उद्योजकाची. तो इम्पोर्टर आहे, एक्सपोर्टर आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून तो या हा व्यवसाय आहे त्याचा, इम्पोर्ट आणि एक्सपोर्टचा. त्या तरुण उद्योजकाची जवळपास चाळीस ते ऐंशी करोडचे उलाढाल असलेला हा बिझनेस करतो तो गेल्या अनेक वर्षांपासून आणि त्या संदर्भातली हिजगुज आपण त्याच्यासोबत साधणार आहोत. आपण आतमध्ये जाऊन त्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रवीण दाभाडे. इन्स्टा स्टोरीच्या ह्या मुलाखतीमध्ये आपलं स्वागत आहे. अ, मी आज A P M C market या ठिकाणी आहे नवी मुंबईतल्या आणि माझ्यासोबत विक्रम आहे. आपण विक्रमसोबत चर्चा करणार आहोत. बेसिकली विक्रम हा एक तरुण उद्योजक आहे जो गेल्या अनेक वर्षांपासून इम्पोर्ट एक्सपोर्ट ह्या व्यवसायामध्ये तो काम करतो आहे. कोणत्या व्यावसायिक क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने ग्रो करायला पाहिजे, त्याचं बालपण कसं होतं, ह्या व्यवसायात त्यांनी जवळपास चाळीस कोटीची उलाढाल कशा पद्धतीने केली, ह्या एकंदरीत सगळ्या प्रवासावर आपण त्यासोबत चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहे विक्रम. विक्रम, खूप खूप स्वागत आहे तुझं इन्स्टा स्टोरीच्या ह्या इंटरव्ह्यू आणि मुलाखतमध्ये. ह्या सगळ्या चर्चामध्ये आपण फार मोकळेपणे गप्पा मारणार आहोत. विक्रम, मला असं कळतं की तुझा जवळपास चाळीस कोटीचा टर्नओव्हर आहे, तुझा चाळीस कोटीची उलाढाल आहे ह्या सगळ्या व्यवसायामध्ये. माझा प्रश्न, आपण वेगवेगळ्या स्वरूपाची आपण चर्चा करणारच आहोत, पण त्या अगोदर माझा पहिला प्रश्न असा आहे की तुझा हा सगळा व्यावसायिक प्रवास सुरू करण्या अगोदर तू नेमकं तुझी सुरुवात कशा पद्धतीने केली या सगळ्या प्रवासामध्ये?
अशी गोष्ट आहे की स्टार्टला गरिबीची परिस्थिती असल्यामुळं आता पाचवीला असताना वडील एक्सपायर झाले माझे. पाचवीला असताना वडील एक्सपायर झाल्यामुळं घरची परिस्थिती एकदम बिकटाची असल्यामुळं आईला रोजगार करावा लागायचा. आईला रोजगार करायला लागायला असल्यामुळं शिक्षण पण घेता आलं नाही फारसं, आणि परिस्थितीमुळं गावामध्ये रोजगार नसल्यामुळं मुंबई पुणे बाजूला यावं लागलं.
बरोबर.
आणि शेवट मग काय हळूहळू शिकत शिकत बारावीपर्यंत शिक्षण मी माझं कंप्लीट केलं. आणि नंतर असं मनाला कुठंतरी बाधून गेलं की आपण आपल्या आईवडिलांना थोडंसं आता विश्रांतीची गरज आहे, आपण स्वतः आता बाहेर पडावं. असंच मी बारावीला मग माझं कॉलेज झालं, मी कॉमर्सकडून शिकलो आहे. बारावीपर्यंत एज्युकेशन केल्यानंतर मग बाहेरून मी फॉर्म भरला आणि तीन वर्ष मला बाहेरून करायचे होते. बारावीनंतर मी मग मी मुंबईला आल्यानंतर मग माझ्या बहिणीकडे राहिलो स्टार्टला. आणि बहिणीकडं राहता राहता मग त्यांनी मग बहिणीच्या मिस्टरांनी मला मग एक जॉब बघितला ए पी एम सीमध्ये.
बरोबर.
ए पी एम सीमध्ये जॉब बघितला तर फ्रूटचं होतं ना, आपल्याला काही सवय नव्हती कामं करायची, आपण कधी केली नाही कामं.
सवय. कामं करा.
तर मग गेलो थोडं थोडं जाताना थोडं डिफिकल्ट वाटलं, काम करायची लाज यायची, कदा आपण कधी केलीच नाहीत कामं, कामं केले नाहीत.
हं, हं,
पण थोडं आपण स्टार्टला केलं काम, कारण घरची परिस्थिती बिकाटीची, फादर नसल्यामुळे सगळा लोड आईवरती असायचा. आणि त्याच उद्देशानं मग काम तर करायचं आपल्याला, मागं तर सरकू शकत नाही. मग सुरुवात केली कामाला, स्टार्टून स्टार्ट केला, जॉब केला. बारा हजार रुपये सॅलरी होती मला स्टार्टला, एक सहा सात वर्षापूर्वी बारा हजार रुपये सॅलरी होती. बारा हजार रुपयामध्ये चालायचं, थोडंफार थोडंफार चालायचं. पण ओव्हरऑल जर महिन्याचा पगार यायचा आणि मग हातात काहीच राहायचं नाही, हातात काही राहायचं नाही. खर्च वगैरे घरचा खर्च वगैरे इकडं द्यायला लागायचं मुंबईत, आपलं ट्रॅव्हलिंग आला आणि मुंबईचं राहणीमान तर विचित्र आहे.
हं.
त्याच्यामुळं परत मग काय हळूहळू एक दोन वर्ष काम केलं, हळूहळू हळू शिकत राहिलो, कामातून नॉलेज घेत राहिलो. दोन वर्ष ऑन फोकस केला माझ्या कामावरती, कारण मला आवड होती या गोष्टीची, कारण आपण शेतकऱ्याचीच मुलं, त्याच्यामुळे या फ्रूट व्हेजिटेबलमध्ये येऊन पडलो मार्केटमध्ये. मार्केटमध्ये आल्यामुळे याच्या आवड लागू लागली, आवड लागू लागली की मग थोडं मनात पण वाटू लागलं की आपण दुसऱ्या का काम करायचं, आपण एवढं लांबून यायचं, आपण लांबून यायचं आणि मुंबईकडे दुसऱ्याच्या हातात का काम करायचं.
हं.
मग थोडं थोडं हळूहळू हळू मी कुठेतरी बिझनेसच्या मार्गात थोडंसं उतरलो. तर बिझनेस करायचं म्हटलं एवढं सोपं नाही आहे. बिझनेस करायचं म्हटल्यानंतर एवढं सोपं नाही, त्यासाठी पैसा, भांडवल, बॅकिंग सपोर्ट याची गरज आहे. आणि एवढ्या मोठ्या मुंबई शहरात स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं ते एवढं शक्य नाही आणि एवढं पॉसिबल नाही आहे, कारण इथं एक एक जण आपला पाय खेचाय बसलेला आहे.
बरोबर.
तर ह्या ह्या संघर्षात थोडंफार थोडंफार थोडंसं चालू केलं फ्रूटचं, थोडंफार थोडं विकायला लागलं फ्रूट, थोडं थोडं हळूहळू चालू केलं मी.
म्हणजे एकंदरीत हा प्रवास तसा काही सोपा नाही आहे. तुम्ही जॉब करायला मुंबईमध्ये आलात, तुम्हाला असं कोणतं एक कारण असं होतं की नाही ह्या कारणामुळे मला आता व्यवसाय करायला पाहिजे, असं त्यामागची ह्या या सगळ्या कथेमागची स्टोरी काय आहे बेसिकली, मला ती जाणून घ्यायची की नाही आता व्यवसाय आपण केलाच पाहिजे, असं त्यामागचं काय बेसिकली?
आत्ता याचं कारण असं आहे की गावामध्ये माझं फादर एकच असं होतं की गव्हर्मेंट जॉबला होतं आणि माझे फादर गव्हर्मेंट जॉबला असल्यामुळं पहिल्या काळात चालायचं की गव्हर्मेंट जॉब म्हणजे ठीकठाक आणि सुखाचा जॉब, चांगला जॉब हा असं.
सुखाचा जॉब, चांगला जॉब, व्यवस्थित आहे मग. हां,
आणि त्याच्यामध्ये फादर गव्हर्मेंट जॉबला असल्यामुळे गावामध्ये पहिल्यापासूनच आमचं घर असं थोडं ऐशोआरामात राहायचं किंवा की हां चालायचं असं की थोडंफार.
आपलं बऱ्यापैकी चांगलं होतं बाबा इतरांच्या पेक्षा. हां,
पण त्याच्यानंतर काय झालं, अचानक पप्पांना कॅन्सर झाल्यामुळं त्यांचं रेट झाली आणि त्याच्यानंतर जो दहा वर्षाचा कालावधी होता ना, तो एवढा बिकाटीचा होता की घरी खायला अन्न नसायचं माझ्यावरती आणि आईवर, म्हणजे बेसिकली आईच बघत होती, मी लहान होतो तेव्हा.
बरं. हं. सगळी जबाबदारी तुमच्यावर येऊन थांबली सगळी. आई बघत होता. बरं, हां,
आणि आईवरती एवढी जबाबदारी यायची, फादरचं लोन होतं, लोनमुळं घरावरती दोन वेळा जप्ती पण आलेली.
बरं.
जप्ती आल्यामुळं मग ते टेन्शन, आई रडायची का तर घरी पैसे नाहीत, लोन पण द्यायचं आहे, आणि या याच्यामुळं पूर्ण लोड येऊन गेलेला घरावरती.
हं.
आणि मी लहान होतो, मग मी पण काय करू शकत नाही, काय करणार आपण.
काय करू शकत. हां,
आणि मग हळूहळू दिवस सरत गेले, हळूहळू दिवस सरत गेले, एक वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष हळूहळू निघत गेले.
सरत गेले.
आणि शेवट मग एक बारावी झाली माझी आणि बारावीनंतर मी मग थोडासा बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतर हा मग प्रवास चालू केला मी.
मुंबई. हं. अच्छा, एक असं एक सातत्याने कारण दिलं जातं व्यावसायिकाकडून की बाबा व्यवसाय करायचा म्हणजे भांडवल आलं, पैसे आले. इतकी मोठी उलाढाल करत असताना हा सगळा पैसा तुम्ही कशा पद्धतीने उभा केला किंवा आणखी काही वेगळ्या पद्धतीने तुम्ही हा व्यवसाय उभा केलात का? तुमच्या सगळ्या एकंदरीत तुमचा नियोजनाचा भाग कसा होता पैसा उभा करण्याचा तुमचा?
ॲक्च्युअल कसं आहे, धंदा करायसाठी भांडवल लागतं असं नाही आहे. बऱ्याच मराठी मुलांचं असं म्हणणं आहे की माझ्याकडे पैसे असतात तर मी हे केलं असतं, मी ते केलं असतं. धंद्यासाठी पैशाची गरज अजिबात नाही लागत, धंद्यासाठी पैशाची गरजच नाही लागत. धंद्यासाठी लागतं ते डोकं लागतं, डोकं मानसिकता आणि हां मानसिकता स्टेबल असली आणि मला करायचं आहे, जिद्द असली पाहिजे, करणारच मी, मला करायचं आहे, केल्याशिवाय राहणार नाही असं.
मानसिकता लागते म्हणजे म्हणजे पैशा अगोदर तुमची मानसिकता असली पाहिजे की हा मला व्यवसाय करायचा आहे बेसिकली. जिद्द असते. हं. बरोबर.
आता स्टार्टला मी माझ्या बिझनेसमध्ये आम्ही स्टार्टला माझ्या मते पन्नास साठ हजार रुपये गुंतवले आहे, जास्त नाही, थोडंफार आम्ही गुंतवलेले पैसे.
बरं. हं.
माहीत नव्हतं पुढं जाऊन काय होणार होतं, पण आम्ही मागं सरलो नव्हतो.
पण मानसिकता होती की करायचा आहे, व्यवसाय करायचा आहे.
मानसिक करायचं आहे आपल्याला. पन्नास हजाराच्या पैशावरती आम्ही बिझनेसचा जोर केला.
बरं.
हळूहळू चालू केलं, पन्नास हजार रुपये स्टार्टला होते खिशात, तर समोर माल टाकायचा, पैसे संपून जायचं. आम्ही काय करायचो, स्टेप बाय स्टेप चढायचो. पन्नास हजार आहे ना, पन्नास हजाराचाच बिझनेस करायचा, त्याच्यावरती जायचं.
हं. बरं.
त्या पन्नास हजारातून आणि वीस हजार रुपये कमवायचे, सत्तर हजार रुपये करायचे. सत्तर हजारातून मग सत्तर हजार रुपयाचा बिझनेस करायचा.
बरोबर.
सत्तर हजार रुपयाचा बिझनेस झाला की मग नव्वद हजार रुपयाचा करायचा. असं असं आम्ही स्टेप बाय स्टेप बाय चढत आलो.
हं.
त्याच्यामुळे मूळ कारण हे आहे की ब धंद्यासाठी पैशाची गरजच भासत नाही, लागती मानसिक.
मानसिकता
तुम्ही एक रुपयापासून पण धंदा चालू करू शकता जर करण्याची हिंमत असेल तर.
करण्याची. असं सगळ्या मधल्या प्रवासामध्ये असं कधी जाणवलं का की एखादं आव्हान आलं, चॅलेंज चॅलेंजेस आले की, कारण बारा हजाराचा जॉब आणि थेट गेला तीन चार वर्षामध्ये चाळीस कोटींची उलाढाल, ती जवळपास म्हणतो आता या वर्षी काय सत्तर ते ऐंशी कोटीच्या घरामध्ये ती जाईल सगळी.
ऐंशी ऐंशी हम्म.
वय तुमचं चोवीस पाहता, आत्ताच्या सगळ्या चोवीस पंचवीस वयोगटातली मुलं ही चंगळवादाकडे जातात.
हम्म. बरोबर
तुम्ही मात्र इतका पैसा हातात खेळत असताना तुम्हाला इतर गोष्टींचं कधी एक त्याला आपण म्हणू की आकर्षण वाटत नाही का? हे कारण हे हे वय आकर्षणाचं असतं.
बरोबर बरोबर.
पैसा हातात असल्यानंतर आपल्या अनेक चंगळवादाच्या गोष्टी कराव्याशा वाटतात.
काय हम्म.
हा सगळा मनावरचा ताबा कसा काय कसा काय मिळवतो याचं
आता विषय कसा आहे, दहा वर्ष बिकाटीचे आपण सोसलेले आहेत आणि गरिबीतून आल्यामुळं पैशाची जाण होती, परिस्थिती आणि पैशाची पण जाण असल्यामुळं त्या गोष्टी आपल्याला आहेत.
परिस्थिती जाणीव होती ती.
आणि कसं आहे, आत्ताची जी मुलं आहेत ती पैशाअभावी मात्र घेता गेली ती.
बरोबर,
पैसा आलं की मग काही कर, गाडी घे, हे घे, ते घे, असं नाही. लाईफमध्ये पैसा इम्पॉर्टंट, पैशालाच आपण प्राधान्य देऊ असं नाही. लाईफमध्ये खूप काही गोष्टी आहेत की आपण त्या हां.
करण्यासारखं असतं. तर ही सगळी चर्चा आपण तुमचा वैयक्तिक प्रवास खरं तर खूप प्रेरणादायी आहे, अनेकांना थक्क करणार आहे आणि महाराष्ट्रात खूप असे आहेत तरुण पण क्वचित आहेत हा सगळा प्रवास करणारे.
हम्म.
व्यवसायाची आपण चर्चा थोडी पुढच्या काळामध्ये करूयात की तुमचा सगळा व्यवसाय व्यापक स्तरावर वाढत असताना तुम्ही हा इम्पोर्ट स्तरावरचा एक वेगवेगळ्या देशातून तुम्ही माल मागवताय, तर हे सगळं तुम्ही नियोजन कशा पद्धतीने करताय, तिकडच्या देशांतल्या सगळ्या सप्लायरसोबत कशा पद्धतीने तुम्ही संवाद साधता, हे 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 सगळं कसं शक्य करताय तुम्ही?
आता सध्या बाहेरून जो माल येतो त्याच्यासाठी आपण खास माणसं ठेवलेले आहेत की ते त्यांच्याशी हां टीम आहे आमच्याकडे, टीम वर्कनुसार आम्ही काम करतो.
अच्छा, टीम आहे तुमच्याकडे बेसिकली सगळे असे का? बरं
माझा मोठा भाऊ आहे, तो ओव्हरऑल इकडचं मॅनेजमेंट पाहतो आणि ओव्हरऑल बिझनेसवरती पर्चेसिंग आलं, सेलिंग आलं तर ओव्हरऑल मी पाहतो.
बरं बरं म्हणजे परचेसचं डिपार्टमेंट सगळंपणे तुम्ही तुम्ही हँडल करताय.
हां, मी पूर्णपणे मी पाहतो.
आता मगाशी मी तुमच्या एका अक्षयसोबत जेव्हा चर्चा करतो त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही परचेस बघताय. परचेस म्हणजे काय की मार्केटमध्ये ॲपल आहे, त्याची डिमांड किती आहे, त्याचा सप्लाय किती आहे, तो किती स्तरावर जाणार आहे माल, तर हे सगळं तुम्ही ठरवता कशा, कोणत्या पॅरामीटरच्या आधारावर तुम्ही ठरवता, याचा अंदाज तुम्ही एक वैयक्तिक व्यावसायिक म्हणून तुम्ही कसे घेताय?
हो,
कारण A P M C market खूप मोठं आहे तुमचं, म्हणजे इतर देखील मोठे मोठे उद्योजक या सगळ्या क्षेत्रामध्ये आहेत.
खूप मोठं. होय होय.
तुम्ही हे डिमांड अँड सप्लायचं गणित तुम्ही कसं जुळवून आणताय सगळं?
आता पहिली गोष्ट अशी, धंदा करायचा असल्यानंतर पहिली गोष्ट त्या धंद्यातलं मूळ मूळ आपल्याला माहिती हवं, सगळ्या गोष्टी माहिती हव्यात.
बारीक सारीक गोष्टी आपल्याला माहिती असणं माहिती.
आता सरासरी आपण दोन वर्ष मार्केटमध्ये, तीन वर्ष मार्केटमध्ये काम केलं आणि जेव्हा काम करत असताना या सगळ्या मूळ गोष्टी छोट्या मोठ्या बारीक सगळ्या आपण बारकाईनं कॅच केलेल्या.
बरं. बरं.
म्हणजे आपला धंदा करण्याचा मूळ बेसिक हे कारण नव्हतं की पैसा पैसा हा नव्हताच माझ्या. मी कधीच आज पण प्राधान्य माझ्या अकाउंटला किती हे पण बघत नाही, फोनपेला किती हे मला माहीत नसते.
बरं. हां. हां.
असं आहे मी तो कामावरती फोकस, ऑन ड्युटी कामा कामा फोकस असतो.
मग पूर्णपणे कामावर फोकस, की कामच करायचं आहे बस. हो, कामावर फोकस पूर्णपणे.
चोवीस तास काम, मा मी झोपल तेवढाच, न तर बाकी कामच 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 काम.
अच्छा. बाकी मग इतर वेळ सगळा कामावरच तुमचा वेळ असतो.
आणि मला कामाशिवाय जमत नाही, ऑन फोकस कामावरती असतो मी.
अच्छा. हं, हं, हं.
थोडा वेळ घरी देईल तेवढाच आणि झोपायला जाईल तेवढाच.
एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की आता अ, बऱ्याचदा असं होतं की मराठी तरुण उद्योजकांना अ, कोणत्या पद्धतीने व्यवसाय सुरू करायला पाहिजे, कसा व्यवसाय करायला पाहिजे, व्यवसायाचं मॅनेजमेंट कसं करायला पाहिजे. तुमचं तर एम बी एचं शिक्षण पण नाही, शिक्षण तसं फार फार असं नाही आहे.
नाही
तुम्ही आता या सगळ्या तरुणांना तुम्ही काय सल्ला द्याल की कशा पद्धतीने एक व्यावसायिक म्हणून तुमची मानसिकता कशी असली पाहिजे, व्यवसाय करताना कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, काय सांगाल तुम्ही येणाऱ्या तरुणांना? कारण मी हा प्रश्न प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये अनेक उद्योजकांना विचारतो. त्याच्या मागं कारण असं आहे की याच्यातून ह्या मुलाखतीमधून तरुणांनी काहीतरी शिकलं पाहिजे.
शिकलं. आता पहिलं माझं उद्देशून बोलणं असेल मराठी मुलांना, कारण मुंबईत आता पाहतोय मी एवढ्या दिवस राहतोय, मी एवढ्या लोकांसोबत काम करतो, एवढ्या लोकांसोबत बसतो उठतो, मी त्यातले शंभर टक्केपैकी दहा लोक दहा टक्केच लोक मराठी पाहतो, नव्वद टक्के लोक ही बाहेरचे आहेत आणि मला त्यांच्यासोबत काम करावं लागतं.
हं. बरं. बरं.
असं नाही की त्यांनी ही न करावं, त्यांची ती कॅपॅसिटी आहे, माइंडेड आहे, डोक्यात बिझनेस आहे, ते त्यांचं आहे.
हं. ते करतायत. हं, हं.
पण आपली मराठी मुलं आहेत ना ही धंद्यात खूप कमी आहेत. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. बेसिकली मुंबईत जी मराठी मुलं आहेत ती सातारा, सांगली, कोल्हापूर, बीड, जालना या जिल्ह्यातून आलेले असतात. ठीक आहे, गावाला सोडून ही तीनशे चारशे किलोमीटर मुंबईत येतात, आपल्याला पैसे कमवायचे आहेत ह्या उद्देशाने येतात.
बरं. कमवायचं या उद्देशाने आता.
जेव्हा ती मुंबईत येतात, ती मुंबईत येतात, मुंबईत भारावून जातात.
हं, हं.
ते गावचं विसरून मुंबईत येतात, पण जे गावामध्ये माइंडमध्ये ठेवलंय ते घेऊन येत नाहीत मुंबईमध्ये.
हं. इथं आलं की विसरतात.
ते इथं आल्यानंतर ते विसरून जातात की आपल्याला करायचं आहे काय.
करायचं हां.
इथं आलं की मुंबईची लाईफस्टाईल देखतात की मुंबईत चाललंय काय, ही कशी राहतात, यांची राहणीमान कसं आहे, हे कसं आहे, याच्यात ती भांबावून जातात.
हं. बरोबर.
याच्यात भांबावून गेल्यामुळं मग त्यांच्या डोक्यालिटीत एकच असते. मग हां, मग उद्देश बाजूला जातं की आपल्याला करायचं आहे काय, आपल्या आईवडिलांची परिस्थिती काय आणि आपण आलोय कशासाठी, हे विसरून जातात मुलं.
मूळ उद्देश मा बाजूला राहतो त्यामुळं. हां. हं.
आणि मुलं मग त्या उद्देशानं काम नाही करत आणि त्यांच्या डोक्यात एवढंच असतं की महिनाभर आपल्याला काम करायचं आहे, आपल्याला बेसिक एवढी अमाऊंट येणार आहे, एवढे पैसे इथे जाणार, एवढे पैसे इथे जाणार, एवढे पैसे माझे खर्चाचे, एवढे बस सॅलरी फिनिश.
हं, हं.
आणि कधीतरी असे अभिआवास गरज येऊन जाते पैशाची की काय होतं, आणि ते मग तिथे पैसे राहतच नाही मुलांकडे, आणि त्याच्यामुळं आपली पोरं कशी वीक होऊन जातात पूर्णपणे.
हं.
मराठी मुलं आज आपली गावावरून येतात, खेडेखेड्यातून येतात. गावातील शेतकऱ्याची मुलं, ठीक आहे, शेतकऱ्याची मुलं असल्यामुळे त्यांना माहिती परिस्थितीची जाण आहे.
हं, हं.
आज मुंबईला आल्यामुळं त्यांना हर संडे फार्म हाऊसला जायचं आहे.
हं.
फार्म हाऊसमध्ये काय असतं सांगा साहेब मला? रिसर काय स्विमिंग पूल आणि इतर गोष्टी असतात.
स्विमिंग पूल असतो, इतर कोणत्या ॲक्टिव्हिटी असतात. हां. हं.
आपल्या खेड्यातल्या गावांसाठी नवीन आहे, खेड्यातल्या मुलांसाठी नवीन आहे या गोष्टी नाही आहेत.
हं, हं. बरोबर.
हर संडे ही जातात, चार पाच हजार रुपये खर्च करतात, तिकडे जातात, मग मजा करतात.
हं, हं.
आणि बेसिकली पोरं जातात ती फोटोशूटसाठी जातात अर्धे, शूटिंग कराय, हे कराय, ते कराय.
बरं. तुम्हाला असं वाटत नाही इतका पैसा असताना तुमचं पण फोटोशूट झालं पाहिजे, हा चंगळवादाचा आनंद घेतला पाहिजे, असं कधी?
नाही मी नाही तो ते तर मोहक होऊन जातं. काही गोष्टी असतात जनात आणि मनात, पण आपले जे वय आहे ते अठरा ते मिनिमम माझ्या मते चोवीस पंचवीस वर्ष आहे ना, हा संघर्षाचा कालावधी आहे.
हं. हां, म्हणजे जितका कालावधी आहे.
जर हा तुम्ही मिस केला तर आयुष्यात काहीच करू शकत नाही तुम्ही.
हं, हं. बरं.
पंचवीस असं नाही की नाही करता येणार, पण जी संघर्षाची जी हा ती ती परत पुढे जाऊन तुम्हाला नाही भेटणार.
जी एनर्जी ह्या काळात असते ती पुढे राहत.
आणि मुलं इथंच नालायकपणा करतात.
हं, हं, हं.
हा जो सहा वर्ष आहेत ना, हा कालावधी मौज मजा करतात.
बरोबर. हं. हं, हं, हं.
असं मी म्हणत नाही आईवडिलांची चुकी आहे किंवा काय आहे, बेसिकली त्यांना पण तेवढीच, कारण मुलं आई वडील पण एवढा फ्रीडम देतात की नाही बा तू कर, मी आहे ना पप्पा, मला इकडे जायचं आहे, मला याची गाडी घ्यायची आहे, मला पैसे द्या.
हं. हं. बरोबर.
योग्य ते योग्य पैसे भेटल्यानंतर मुलांना पण त्याची काही गरज भासत नाही की आपल्याला काही करायचं, आपलं पप्पा आहे, मम्मी आहे, पैसेवाले आहेत.
गरज भासत नाही. हं.
आणि त्याच्यामुळे मुलं पण काही करत नाही.
बरोबर.
असं पहिली गोष्ट ही अशी आहे की मुलांना आपल्या ना परिस्थितीची जाण असणं गरजेचं आहे. आणि आपल्या आईवडिलांनी एकच त्यांना ठामपणे सांगायचं की तुझं एवढं एवढं शिक्षण झालंय, एवढं एवढं आहे, आता आमचं आमचं आयुष्य संपलंय, तर आमचं आमचं आयुष्य आम्ही जगतोय, तुला इथून पुढे तुझं आयुष्य जगायचं आहे.
बरं.
जेव्हा घरचे अशी म्हणतील आणि त्यांना फ्रीडम देऊन सोडून देतील तेव्हा तू आपला मराठी मुलगा उद्योजक बनू शकतो, आता कुठल्या तरी स्तरावरती काम करू शकतो.
हं, हं. काम करू शकतो.
जोपर्यंत आपल्या आईवडील आपल्याच बा शेजारी घेऊन बसलेत की बाबा नाही कर, आम्ही आहे तोपर्यंत बसून खा, आम्ही आहे तोपर्यंत बसून खा, तर त्यांची बसायचीच वेळ येतील ती लास्टपर्यंत, मग काही करू शकत नाही ती मुलं आयुष्यात.
काहीच करू शकतो.
हां असं नाही. त्याच्यामुळं एक मराठी मुलांना तेच सांगणं राहील की थोडं आपण खेडेगावातून येतो, मी स्वतः सातारचा आहे, मी साडेतीनशे किलोमीटर आलो एवढ्या लांब.
बरोबर.
माझ्या डोक्यात तोच उद्देश होता की आपण इथं आलोय ना तर पैसे कमवायचे आहेत आपल्याला आणि काहीतरी करायचं आहे.
हं, हं, हं.
तर हाच एक उद्देश ठेवून बेसिकली माझं त्याच मुलांना सांगणं येईल की जी लांबून येतात त्यांना, केवढ्या लांबून आपण येतोय काहीतरी करावं आणि मराठी मुलांनी थोडंसं पुढं जावं, बाकीचं सोडून सर्व आपल्या याच्यावरती.
हं, हं, हं.
परत अठरा ते पंचवीस वर्ष हा संघर्षाचा काळ संपल्यानंतर तुम्ही काही करू शकता.
बरोबर.
आणि तो आमचा काळ संपल्यानंतर मी असं नाही की काही करा, आणि आयुष्यात खूप काय म्हणजे पैसा सर्व नाही आहे, बाकीच्या गोष्टी पण आहेत करण्यासारख्या आहेत.
हं. इतर गोष्टी करण्यासारख्या आहेत बेसिकली.
हां
आता हा सगळा प्रवास एकंदरीत पुढे घेऊन जात असताना एक व्यावसायिक म्हणून पुढे जातोय, तुझं वय आहे चोवीस. पुढच्या दहा वर्षांनंतर स्वतःला तू कुठे बघतोयस? एक तुझी उंची कुठे, स्वतःला स्वतःला तू कुठे बघतोय या सगळ्या क्षेत्रामध्ये?
शंभर टक्के शंभर टक्के याच्या डबलच मी पाहतोय की मी आत्ता जो आहे तो दहा पटीनं वरती असणार आहे.
बरं.
कारण जो प्रवास, हां हो शंभर टक्के.
त्यासाठी प्रयत्नशील आहे सगळं सातत्याने.
याच्यासाठी माझं प्लॅनिंग पण खूप मोठे मोठे आहेत आणि त्यासाठी तयारी पण आत्ता चालू आहे.
बरं.
आम्ही स्टेप बाय स्टेप बाय चढतोय, आता एक एक पायरी पार करतोय. आम्ही एक्सपोर्टमध्ये नव्हतो आता आणि इम्पोर्टमध्ये पण आता आम्ही सध्या ते ती एक एक पायरी कॅच करत पुढं पुढं चालू आहे.
हं.
आम्ही खूप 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 खूप
व्यवसाय करताना अडचणी खूप येतात. ह्या सगळ्या अडचणी तू स्वतः कसं टॅकल करतोय, कसं मॅनेज करतोय?
व्यवसायात अडचणी
कधी एखादा माल वेळेवर नाही आला, डिलिव्हरी नाही, कारण आज मार्केटमध्ये नामांकित कंपन्यांना माल देखील तुम्ही सप्लाय करता.
बरोबर.
स्विगी, झोमॅटो सारख्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, तर कधी पैसे वेळेवर येत नाहीत, कधी आर्थिक ताळेबंद जुळत नाहीत. तर हे सगळे हर्डल्स किंवा हे सगळे प्रॉब्लेम तुम्ही कशा पद्धतीने टॅकल करताय आता?
आता मालाची जर
कधी अशी वेळ आली का, हताश व्हायची वेळ आली का, असं काय झालं का?
नाही, असं काही नाही. कसं आहे, धंद्यावरती किंवा आपल्या बिझनेसवरती जर ऑन फोकस असेल की चोवीस तासमधले जर आपले आठ तास सोडले तर उरलेले जर लक्ष आपण आपल्या बिझनेसवरती दिलं किंवा त्याच्यावरती पूर्णपणे आपलं की नाही हेच ध्येय आहे आपलं, तर अडचणी झिरो आहेत.
हं. हं.
आत्ताच्या सध्याच्या स्थितीनुसार मार्केटमध्ये एखादा प्रोडक्ट शॉर्ट होतो, एखादा प्रोडक्टची किंमत हाय होते, डाऊन होते. तर एकंदरीत असं त्या जर आपल्या बिझनेसवरती आपलं लक्ष असेल ओव्हरऑल पूर्णपणे केंद्रित, तर ते आपल्याला समजून जातं आणि त्या अडचणीला आपल्याला सामोरं जायला इझी होऊन जातं.
म्हणजे आपण प्रिपेअर असतो, तयार तयार असतो की एखादी अडचण आलीच तर.
हां, आलं की आपल्याला ही अडचण येणार आहे समोरून जाऊन, तर आपल्याला असं असं करावं लागेल.
हं.
त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण आपलं लक्ष बिझनेसवर केंद्रित करावं.
प्रचंड समर्पित भावनेनं तुम्हाला व्यवसायामध्ये लक्ष द्यावं देणं खूप फार गरजेचं आहे तसं.
हो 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 हो.
अ, हे होते विक्रम. आपण अ, विक्रमसोबत अ, त्याच्या बालपणापासून एकंदरीत त्यांच्या व्यावसायिक अ, च्या सगळ्या डेव्हलपमेंटपर्यंत आपण ही सगळी चर्चा केली. अ, विक्रम गेल्या अनेक वर्षांपासून सप्लाय चेनमध्ये काम करतो आहे, इम्पोर्टमध्ये काम करतो आहे, एक्सपोर्टमध्ये काम करतो आहे, अशा वेगवेगळ्या व्हर्टिकलमध्ये विक्रम काम करतो आहे. बारा हजाराच्या नोकरीपासून ते थेट चाळीस ते ऐंशी करोडच्या एकंदरीत उलाढालपर्यंत विक्रमचा हा व्यवसाय आहे आणि अनेक तरुणांना तो प्रेरित करतो आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अनेक तरुण इकडे त्याच्याकडं जर मार्गदर्शन घेण्यासाठी इथे सातत्याने येत असतात. तुम्ही देखील ही जर मुलाखत बघत असाल, तुम्हाला जर असं वाटत असेल की या क्षेत्रात तुम्हाला देखील करिअर करायचं आहे, तुम्ही निश्चितपर्यंत विक्रमपर्यंत संपर्क साधू शकता. आमचा प्रयत्न राहील की तुम्हाला विक्रमपर्यंत पोहोचवण्याचा आणि तुम्हाला या क्षेत्रामध्ये करिअर करण्याचा. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही या मुलाखतीतून जर प्रेरित होत असाल तर तुम्ही आम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त तरुणांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. यासाठी तुमचा आम्ही ऋणी राहू. तुम्ही मुलाखत पूर्ण पाहिलीबद्दल धन्यवाद, आभार.